नमस्कार, मी भाग्यश्री bakhar Liveच्या नवदुर्गा या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतेय. सध्या सर्वत्र आदिशक्तीचा उत्सव आहे, नवरात्राची धूम आहे आणि त्या निमित्तानं आपल्या क्षेत्रामध्ये विशेष भरारी घेणाऱ्या महिलांना bakhar Liveच्या माध्यमातून आज मी तुमच्या समोर आणते. आज आपल्या भेटीला आल्या आहेत ज्यांचं मॉडेलिंग क्षेत्रात काम आहे, त्याचबरोबर त्या स्वतः डॉक्टर आहेत आणि विशेष म्हणजे महिलांच्या आरोग्य क्षेत्रामध्ये त्यांचं विशेष असं योगदान आहे. आज आपल्या भेटीला आल्या आहेत डॉक्टर Shraddha Jawanjal. डॉक्टर श्रद्धा, bakhar Live मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. अ, सगळ्यात पहिला प्रश्न, अ, तुमची जी पार्श्वभूमी मी बघितली ज्यावेळी तुमचा इंटरव्ह्यू करायचा त्यावेळी तुमच्याबद्दल वाचलं, त्यावेळी महिलाच्या क्षेत्रामध्ये म्हणजे महिलांबाबतीत आरोग्य क्षेत्रामध्ये तुमचं विशेष काम दिसलं. त्याच निमित्तानं ही जी सगळी पार्श्वभूमी आहे ही कुठून सुरू होतीये आणि या क्षेत्रात काम करावं असं कधीपासून वाटायला लागलं? म्हणजे आपण माहेरी जाऊयात, बालपण माहेर काय कनेक्ट कराल?
सगळ्यात आधी तर मला तुम्ही इथं bakhar न्यूजनी बोलवल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
खरं तर आपण म्हणतो, तुम्ही म्हटल्याप्रमाणेच की बालपणापासूनच हे बाळकडू तुम्हाला मिळतं, तर कुठे तुम्ही त्यात आवड निर्माण होते किंवा ती अशी वेगळी निर्माण होत नसते, आधीच असते, तर मग ती कुठे येत असते. तर माझं जन्मभूमी हे महाबळेश्वर आहे, तसंच कर्मभूमी अकलूज सोलापूर जिल्ह्यामध्ये इथं इथे आहे.
अच्छा.
तर लहानपणीच वडिलांचं काम पाहिलेलं होतं, पण त्यांचं जरा थोडं वेगळं होतं की ते त्यांनी इतकं काम केलं की शालेय मुलांना कधी दत्तक घेणं करणं, पण ते कधी त्या शाळेमध्ये कधी गेले सुद्धा नाही की ती मुलं कुठली आहेत पाहायला. म्हणजे तिथले शिक्षक यायचे गरीब मुलांना पाचवी ते दहावी त्या मुलांना दत्तक घेणे, त्यांचा दहावीपर्यंत गरीब मुलांना ज्यांची शैक्षणिक स्थिती नाहीये घरच्यांची खर्च करण्याची, पण ती मुलं हुशार आहेत, मग अशा मुलांना त्यांनी दत्तक घ्यायचे पाचवी ते दहावीचे बरेच वर्षानुवर्ष करायचे. पण त्यांचं इतकं घेण्याचं कौतुक असं होतं की त्यांनी कधीच शाळेमध्ये आज तागायत इतक्या वर्षांमध्ये कधी सत्काराला कुठल्या गेले नाही किंवा कुठलं कौतुक करून घेतलं नाही ते करतायत. इव्हन त्या मुलांनाही माहीत नसायचं की आपला खर्च कोण करतंय, जेवढं गुप्तपणे ते करत असायचे त्यांचं काम. मग तेच प्रेरणा मिळत गेली. लग्न झाल्यानंतर मग जसं इकडे आले तसं शैक्षणिक क्षेत्रात आधी काम चालू केलं. ते करत असतानाच इनरव्हील क्लब अकलूज आहे, त्या माध्यमातून मी अध्यक्ष होत गेले, सेक्रेटरी होत गेले. मग त्यातून बऱ्याचशा शाळा जिल्हा परिषदेच्या असू दे, महिला असू दे, मुलं असू दे, मग अशा विविध माध्यमातून मी कामाला माझी सुरुवात केली. आणि आत्ता आत्तापर्यंत म्हणाल तर मग ते मॉडेलिंग, ब्युटी पेजंट्स हे अलीकडे मला वाटतं ह्या कोविड नंतर या विषयामध्ये मी पडले. ॲक्च्युली आवड तर होती, पण कधी त्या क्षेत्रामध्ये गेले नव्हते. ऑफर्स सुद्धा खूप आल्या लग्नाच्या आधी असो नंतर असो, पण कधी तसा विचार केला नव्हता. पण योगायोगाने असं होत गेलं की बरेचसे ब्युटी पेजंट्स असो, मग पुण्यामधलंच म्हणाल तर मिसेस मेडिक्वीन जे फक्त डॉक्टरांचा प्लॅटफॉर्म आहे महाराष्ट्रातला, त्याच्यामध्ये जज म्हणून काम पाहिलं.
हम्म. हम्म.
मग असंच करता करता बरेचसे ब्युटी पेजंट्स महाराष्ट्रातले, महाराष्ट्राच्या पेक्षा अगदी जम्मू काश्मीरमध्ये, इव्हन लंडनमध्ये सुद्धा मी इंटरनॅशनल लेवलला ज्युरी म्हणून काम पाहिलं. अशा पद्धतीत मग मी ते करत गेले. त्यातूनच काही ज्वेलरीच्या ऑफर्स येत गेल्या शूटच्या. मग आपल्या इथे रांका ज्वेलर्स असो, मग पी एन जी ज्वेलर्स असो, अलीकडेच म्हणाल तनिष्क ज्वेलर्स असो, किंवा अलीकडेच म्हणाल तर आमच्या अकलूजच्या पुढेच काही एक ओंकार ज्वेलर्स म्हणून ज्यांच्या तीन ब्रँचेस आहेत.
हम्म.
असे शूट्स वगैरे प्रोफेशनली आजकाल करते मी. ती एक आवड आहे माझी.
ग्रेट. आपण शूट, मॉडेलिंग, फोटोशूट आणि ज्युरी याकडे येऊच, पण तुमचा जो विशेष प्रवास आहे तो किंवा जे तुमचं कार्यक्षेत्र आहे महिलांच्या आरोग्यासंदर्भात तुम्ही काम करता, विशेषतः महिलांशी रिलेटेड, कॅन्सरशी रिलेटेड तुम्ही काम करता, तो एक्सपिरियन्स कसा आहे आणि ते काम कधीपासून सुरू झालंय आणि किती जागृती व्हावी अजून तुम्हाला वाटतं?
हो. खरं तर तुम्ही म्हणाल आरोग्याविषयी तर मी महिला, मुलांच्या किंवा इतरही लोकांच्या आरोग्याविषयी बरेच वर्ष काम करते.
हम्म.
पण विशेषतः हे काम करत असताना माझ्या असं लक्षात आलं की महिलांसाठी काम करणं प्रचंड गरजेचं आहे. म्हणजे अगदी सुरुवात तुम्ही म्हणाल तर अगदी मी छोटे मोठे चेकअप्स तर आपण करतच होतो, एच बी असो, हे असो, वर्षानुवर्ष ते चालूच होतं.
हम्म, हम्म.
पण त्याच्यापेक्षा पण जास्ती जे आता वेगाने आपल्या जगामध्ये जे फिरतोय ते म्हणजे कॅन्सर हा विषय. मग तो कॅन्सर हा फक्त महिलांसाठीच नाही, तो कॅन्सर नावानेच सगळे घाबरले जातात. पण मुळात म्हणजे जगामध्ये ब्रेस्ट कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर किंवा ब्रेस्ट कॅन्सर हे इतका पसरलेला आहे आणि तो पसरलेला त्याच्यावर जागृती बऱ्याच विविध प्लॅटफॉर्ममधून सगळेच करतात.
हम्म.
पण दुसऱ्या नंबरवर जो कॅन्सर आहे तो म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर किंवा आपण ज्याला सर्वायकल कॅन्सर म्हणतो, याचं प्रमाण इतकं मोठं आहे.
हम्म. हम्म.
हा पूर्ण दुर्लक्षित विषय होता. म्हणजे मी ज्यावेळेस याच्यावर काम करायला लागले, आज गेली सात आठ वर्ष किंवा सात आठ दहा वर्ष मी अवेअरनेस या विषयावर करते, अवेअरनेस करून त्याच्यावर वॅक्सिनेशन करते.
हम्म. हम्म.
एक लक्षात असं आलं की दोन नंबर जागतिक लेवलवर दोन नंबरचा हा एवढा भयानक महिलांना होणारा आजार असून त्याच्यावर महिलांना काहीच जागरूकता नाहीये.
हम्म. हम्म.
मग असंही मी मुलींना आणि महिलांना शाळांमध्ये, स्कूलमध्ये त्याच्यावर अवेअरनेस प्रोग्राम घेतच होते किंवा मासिक पाळीवर बोलणं किंवा गुड टच बॅड टच ह्या सगळ्या विषयांवर माझं प्रबोधन चालूच असतं.
हम्म. बोलणं चालूच होतं. हम्म.
मग ह्या माध्यमातून असं झालं की मी परत वॅक्सिनेशन करायला लागले की जे न्यूयॉर्कमधून आधी गार्डासिल आणि आता सर्वॅक्स असे दोन वॅक्सिन्स एच पी व्हीवर किंवा सर्वायकल कॅन्सरवर उपलब्ध आहेत.
हम्म, हम्म.
मग थोडंसं त्या विषयाकडं लक्ष गेलं की महिलांमध्ये गर्भाशयाचा कॅन्सर हे प्रमाण प्रचंड वाढते.
हम्म, हम्म.
पण याच्यावर जीव ओतून मी काम करण्याचं कारण असं की एक सात सात आठ वर्षापूर्वी माझी स्वतःची आजी सर्वायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाच्या कॅन्सरच्या विषयामुळं एक्सपायर झाली.
हम्म.
तो फार माझ्या जवळचा लागलेला विषय होता, कारण आजी हे म्हणजे तुमच्या घराचं गर्भस्थान असतं आणि माझ्या तर फारच जवळची होती.
हम्म.
आणि ज्यावेळेस कळलं त्यावेळेस अगदी तो लास्ट स्टेजवर होता. मग त्यावेळेस मात्र मनातून पक्क केलं.
वय
आजीचं वय फार नव्हतं, म्हणजे मला वाटतं आजीचं वय माझ्या सिक्स्टी फोर सिक्स्टी फाईव्ह असेल, म्हणजे आजी म्हणण्याचं तितकं असं वय नव्हतं.
हम्म. नाही होतं पण
पण ज्यावेळेस कळलं आहे त्यावेळेस अगदी तो शेवटच्या स्टेजला होता.
स्टेजला होत.
पण त्यावेळेस मात्र पक्क मनात घेतलं की जर हा विषय असा होत असेल तर जास्तीत जास्त, मग तिथून मी जे सात आठ वर्षात एवढं प्रबोधन चालू केलं त्या विषयावर, म्हणजे अगदी छोट्यातल्या छोट्या खेडेगावी सगळ्या महिला मुली सगळ्यांना मी जागरूकता करते.
हम्म. हम्म.
असं नाही फक्त सोलापूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातल्या विविध जिल्हे आहेत, म्हणजे सातारा जिल्ह्यातली शहराच्या ठिकाणी तर करतेच, पण माझा प्रेफरन्स असा असतो की खेडेपाडी जास्ती जावं, कारण याची गरज ग्रामीण भागात जास्ती आहे.
हो. ग्रामीण भागात खरंच आहे.
तर मग तशी सुरुवात माझी या विषयावर काम करण्यासाठी झाली, ते मग करते मी.
ज्यावेळी तुम्ही ग्रामीण भागात जाता, म्हणजे मुळात ह्या विषय तर शहरातही तितकाच दुर्लक्षित आहे, पण ग्रामीण भागात तर अजूनच त्या बाबतीत अंध अंधारच असेल असं म्हणायला हरकत नाही, कारण तिथे बेसिक पाळीपासूनच प्रश्न अजूनही काही वस्त्यांवर खेडोपाडीत आहेत.
हो. हो. हो.
मग त्यावेळी प्रबोधन करताना तुम्हाला असा काही एक्सपिरियन्स येतो, कशा महिला रिॲक्ट होतात आणि कशा पद्धतीने त्या सगळं एक्सेप्ट करतात?
हो, खरं तर अनुभव येतो. ग्रामीण काही शहरामध्ये सुद्धा अनुभव येतो ऍक्च्युली. तर ग्रामीण भागामध्ये कसं होतं, मी ज्या म्हणजे अगदी साताराकडच्या परळी तिथले आणि छोटे छोटे अगदी जिथं दहा पंधरा घरं आहेत त्या वस्त्यांमध्ये सुद्धा मी गेलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तिथले जमवाजमव करून, इव्हन आमच्या करमाळ्यातल्या तालुक्यातल्या असो, सांगोल्यातली एक छोटी मोठी गावं असो, अशी सगळीकडचीच गावागावातले मी छो मुला महिलांना एकत्र करून यावर प्रबोधन करत असताना असं होतं ना की आधी या विषयाची सुरुवात आपल्याला मासिक पाळीपासून बोलावं लागतं किंवा मासिक पाळीत येणाऱ्या अडचणी असतील किंवा त्यावेळेस घ्यायची असेल तुमची काळजी असेल, स्वच्छतेची काळजी असेल, हे आधी त्यांना सांगावं लागतं.
हम्म. हो. हम्म.
बरं, आधी ते ऐकताना सुद्धा सुरुवात ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस लाज लागत होत असतात किंवा करत असतात.
हम्म. हो.
पण जसं जसं माझा अनुभव असा आहे की जसं जसं मी खुलेपणाने बोलते करते, त्यांना त्यांच्या भाषेत आपण ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस त्यांना आपलेपणा वाटतो आणि त्यांचे एवढे प्रश्न असतात. म्हणजे माझा अनुभव सांगायचा म्हणेल ना तर तुम्ही तिथे जर पन्नास महिला असतील तर चाळीस महिलांना तरी प्रॉब्लेम असतो.
हम्म. हम्म.
माझा प्रबोधन करण्यामध्ये जर अर्धा तास जात असेल तर दीड तास माझा प्रश्न सोडवण्यामध्ये जातो त्यांचे.
तर प्रश्न सोडवण्यात,
म्हणजे इतकी गंभीर अवस्था आहे.
पण त्यानिमित्ताने संवाद वाढतो,
संवाद वाढतो, त्या मोकळेपणाने बोलतात.
बोलतात.
बरं, त्याबरोबर मी आम्ही काय करतो, गेल्या वर्षी वर्षीपासून ऍक्च्युली सॅनिटरी नॅपकिन सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही डिस्ट्रीब्यूट केले.
हम्म.
इथलेच पुण्याचे एक पॅडमन म्हणून ओळखले जाणारे योगेश सर आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण असे, आणि असं नाही की एकदा वाटून शांत बसलो नाही, आपण तिथल्या एका व्यक्तीकडे आपला कॉन्टॅक्ट नंबर देतोय, तुमचे ते पॅड्स संपले आम्हाला कॉन्टॅक्ट देऊन कळवा, आम्ही परत तिथे पोच करतो, तुम्ही वापरा, असंही करतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. वापरा.
आणि बऱ्याच विषयावर मग असे अनुभव येतच असतात.
पण आता होत जाणवतंय थोडीशी जनजागृती पाळी या विषयावर जेव्हा ग्रामीण भागात
हो हो झाली आहे आता. म्हणजे ऍटलिस्ट महिला मोकळेपणाने बोलतात, करतात, विचारतात प्रश्न त्यांचे, आणि खरंच खूप गंभीर प्रश्न आहेत त्यांचे, ज्यांची उत्तरं गरजेची आहेत, ज्यांना डॉक्टर्स त्या गावामध्ये अवेलेबल नाहीत.
बोलतायत. हम्म.
आणि अशा विषयाला आता अजूनही ग्रामीण महिला काही शहरांमध्ये पण अजूनही आपली वस्तुस्थिती अशी आहे की त्यांना जर कुठला गायनॅकचा विषय विचारायचा असेल तर त्यांना लेडी डॉक्टरच लागते.
हम्म. हम्म.
अजून आपल्यालाही तेच आहे, पण खेडोपाडी तर त्यांना लेडीज डॉक्टरही नको असते.
तेच आहे.
त्या तसंच तो विषय किंवा तो आजार वारंवार वारंवार अंगावर काढतात ऍक्च्युली, आणि मग ही समस्या कुठेतरी मग कॅन्सरपर्यंत पोहोचत असते.
हम्म. पोचते.
कारण कॅन्सर हा लगेच होत नसतो ना, कुठेतरी तुमचा निष्काळजीपणा असतो आणि तोच थोडासा जर आपण प्रबोधन केल्याने आपल्या जर नीट होत असेल तर निश्चितच खूप फरक पडेल या विषयावर सगळ्यांना.
हम्म. कारणीभूत ठरतो. तुम्ही वॅक्सिनेशन वॅक्सिनेशन बद्दल पण बोललात, तर वॅक्सिनेशन बद्दल जरा डिटेल सांगा ना, की जेणेकरून प्रेक्षकांनाही कळेल की साधारणतः काय एज लिमिट आहे, कधी कोण वॅक्सिन घेऊ शकतं आणि म्हणजे तुमच्या माध्यमातून तुम्ही काम करताच, पण ज्यांना घ्यायचंय, ज्यांना या विषयाबद्दल जाणून घ्यायचंय आणि सेल्फ केअर म्हणून कुठे वॅक्सिनेशन करायचंय, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो हां, खरं तर हे H P V virus vaccination cervical कॅन्सरला असं टू प्रिव्हेंट सर्वायकल कॅन्सर, तर असं असतं की ते एच पी व्ही आणि ह्युमन पॅपिलोमा व्हायरस असा प्रकारचा आहे, त्याचे दोनशे तरी इन्फेक्शन्स किंवा व्हायरसेस असतात आणि महिलांना त्यांच्या आयुष्यामध्ये नव्याण्णव टक्के महिलांना तरी हे इन्फेक्शन होऊन जातं.
हम्म. हम्म.
बरं, हे इन्फेक्शन होऊन जातो याचा अर्थ असा नाहीये की इन्फेक्शन झालं की लगेचच तो कॅन्सर आहे, असं नाही.
हम्म.
दोनशे प्रकारचे व्हायरसेस आहेत, त्यातले काही सात आठ व्हायरसेस आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला कॅन्सर होऊ शकतो, पण तो वारंवार होणं, निष्काळजीपणा याच्यामुळेच होत असतो.
हम्म.
त्याच्या आता बरेच डिटेलिंग गोष्टी आहेत की मुलींना आपण नऊ ते सोळा वयोगटामध्ये आता वॅक्सिनेशन करतो आणि मी तरी फ्री वॅक्सिनेशन करते.
आहे आहे.
ही वॅक्सिन साधारण चार हजार रुपयापर्यंत येते, पण आतापर्यंत मी कॅन्सर पेशंट असोसिएशनच्या माध्यमातून, त्या संस्थेच्या माध्यमातून आपण वीस पंचवीस हजाराच्या वर मुलींना आपण या वॅक्सिनेशन आपण केलेलं आहे.
हम्म. म्हणजे सोळा ते पंचवीस वयोगटात नऊ ते एक पहिलं वॅक्सिन.
नऊ नऊ ते सोळा वयोगटामध्ये आपण हे एक सिंगल वॅक्सिन म्हणजे ज्या कॅन्सर पेशंट असोसिएशनच्या ज्या अध्यक्ष होत्या धनंजया, डॉक्टर धनंजया, आणि आता आहेत त्या डॉक्टर नुपूर खरे, ऑन्कोलॉजिस्ट पण आहेत आणि सर्जन पण आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांचं असं म्हणणं आहे की नाईन टू सिक्स्टीन एजमध्ये सिंगल डोस is enough आणि sixteen to forty five age पर्यंत पण हा डोस घेता येतो, म्हणजे त्याचे दोन घ्यावे लागतात डोसेस.
ओके. हम्म. अच्छा.
आत्ता पहिला घेतला तर सहा महिन्यानंतर दुसरा.
दुसरा.
पण तो घेत असताना महिलांच्या बाबतीत कसं असतं की आधी चेकअप करावे लागतात. पेप्समियर स्क्रीनिंग म्हणून एक तपासणी आहे, ती करावी लागते स्त्री रोग तज्ञांकडे, कारण ऑलरेडी तुमचं इन्फेक्शन चालू झालं आहे का असू शकतं किंवा तुम्ही इन्फेक्शन कुठलं आहे की नाही हे तपासणी करूनच ते ठरवलं जातं की तुम्ही वॅक्सिन घ्यायचं की नाही. त्यासाठी महिलांनी आधी तपासणी करायची पेप्समियर स्क्रीनिंग म्हणून, मग त्यानुसार स्त्रीरोग तज्ञ तुम्हाला सल्ला देते की तुम्ही हे वॅक्सिन घेऊ शकता किंवा नाही घेऊ शकता, आणि त्यानंतर हे तुम्ही वॅक्सिन निश्चितच घेऊ शकता.
बर.
त्याच्यामुळे तुमची इम्युन सिस्टीम वाढते किंवा रेजिस्टन्स पॉवर, तुमची प्रतिकार शक्ती वाढते यातून.
हम्म, हम्म.
आणि निश्चितच नऊ ते सोळाव्या गटातल्या मुलींनी जर घेतलं तर त्यांना नव्याण्णव टक्के तरी त्यांना होणाऱ्या भविष्यातल्या या मोठ्या आजारापासून संरक्षण मिळतेच मिळते.
निश्चित खूप मोठं काम आहे आणि खूप मोठी काळाची गरज आहे या विषयावर बोललं जाणं वेगवेगळे, त्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या उपक्रम पण राबवता, मॅरेथॉन्स असतील किंवा त्याबद्दल काय सांगाल?
हो हो हो. याच्यासाठी कसं असतं ना की आपण आपल्या इथे आहे की थोडंसं अट्रॅक्शन करण्यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्याच लागतात, महिलांना म्हणा मुलींना म्हणा.
कराव्या लागतात. येस.
असं आपण नुसतं लेक्चर ठेवलं की ते येतील ऐकायला असं होत नाही बऱ्याचदा.
हम्म. हम्म.
मग मग अशा पद्धतीत मी बऱ्याच ठिकाणी आपण विविध मॅरेथॉन्स म्हणजे मी मिलिंद सोमन हे फाउंडर असलेले पिंकेथॉनचं सोलापूर जिल्ह्याचं अँबॅसिडर आहेच.
हम्म.
पण ती मॅरेथॉन घेत असताना आम्ही काय करतो की विमेन्स मॅरेथॉन म्हणून आम्ही चालू केलं, पिंक रन म्हणून. माझ्या काही सहकारी मैत्रिणी पण आहेत, आम्ही एकत्र मिळून केलं, जेणेकरून आम्ही नवी मुंबई असो, कोल्हापूर असो, विविध आपल्या महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये आम्ही मॅरेथॉन घेतो की फोर व्हीलर रन फोर व्हीलरची असते कार रन म्हणून, ज्याच्यामध्ये ती गाडी विमेननीच चालवायची, त्याच्यामध्ये आत बसणाऱ्या सुद्धा विमेन्सच पाहिजेत.
हम्म. हम्म. चालवायची.
आणि तो कार रन आम्ही घेतो आणि ती कार त्या महिलांना दोन थीम देतो आम्ही, एक ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सर.
हम्म.
त्या दोन थीमवर त्यांनी ती डेकोरेट करायची असते, अगदी त्याच्यावर स्लोगन्स लावा, बलून्स लावा, काय काय, आणि त्याचे आम्ही नंबर्स काढतो कुणाचे छान बेस्ट स्लोगन्स आहेत हे त्याच्यावर.
काय काय? हम्म.
आणि त्या दरम्यान आम्ही मग रजिस्ट्रेशन सुद्धा करतो वॅक्सिनेशनचे, महिलांना प्रबोधनही करतो आणि त्या पद्धतीत मग ते अवेअरनेस होत असतो.
हम्म. आणि तो स्प्रेड होतो आणि अवेअरनेस.
कधी कधी रन सुद्धा घेतो, मग नऊवारी रन सुद्धा मी अकलूजमध्ये आता घेतलेला होता सर्वायकल कॅन्सर निमित्त, की कंपल्सरी तुम्ही नऊवारीच घालायची आणि बाईक रन, मग नऊवारीमध्ये बाईक घालून वर अजून तुम्हाला थीम दिलेले होते सर्वायकल कॅन्सरवर तुम्ही काहीतरी लिहायचं.
हम्म. हम्म.
अशा विविध गोष्टी जनजागृतीसाठी आमच्या चालू असतात महिलांमध्ये, मुलींमध्ये, स्कूल्समध्ये, कॉलेजेसमध्ये या विषयावर. कारण आत्ता गंभीर परिस्थिती अशी आहे की भारतामध्ये म्हणाल गव्हर्नमेंटच्या सर्वेनुसार, अगदी तुम्ही गुगल केलं तरी, की दरवर्षी एक ते दीड लाख महिला या सर्वायकल कॅन्सरने इन्फेक्टेड होतात सर्वेनुसार, आणि बॅक ऑफ the record माहित नाही.
हम्म. हम्म. अरे. हम्म. माहिती नाही.
आणि त्यातल्या जर एक लाख महिला जर इन्फेक्टेड होत असतील तर सत्तर हजार महिला तरी मृत्युमुखी दरवर्षी पडतात. म्हणजे एवढा मोठा आकडा आहे.
मोठा प्रमाण आहे ते.
आणि त्याच्यावर जर आपणच महिलांनी नाही जागृती केली तर नाही, आपल्या हातात आहे.
बरोबर आहे.
म्हणजे मला नाही वाटत ते कुठल्याही कॅन्सरला कॅन्सर होऊ नये म्हणून औषध किंवा उपाययोजना आहे, पण हा असा कॅन्सर आहे की त्याच्यावर तुम्हाला आहे वॅक्सिन उपलब्ध आहे, तुम्हाला होऊ नये म्हणून तुम्हाला प्रिकॉशन घेता येते, तर निश्चित हे घ्यावं अशी माझी तळतळीने अगदी सगळ्या मुलींना, महिलांना प्रार्थनाच आहे.
हम्म. वॅक्सिन उपलब्ध आहे, काळजी पण घेता येते. नक्की नाही, निश्चित. तुमचं हे इकडे सामा-, सामाजिक क्षेत्रातलं आणि महिला आरोग्याविषयीचं काम सुरू असताना तुम्ही गुड टच बॅड टच वर पण काम करता.
हो.
मध्यंतरी जी मोठी घटना मुंबईमध्ये बदलापूरला झाली आणि सगळं महाराष्ट्र हादरलं, त्यावेळी काय सांगाल, म्हणजे काय परिस्थिती, काय, अ, पालकांनीही काय काळजी घेतली पाहिजे आणि कशा पद्धतीने अवेअरनेसची गरज आहे आज, लैंगिक शिक्षण असेल किंवा गुड टच बॅड टच असेल?
हो, अगदी तुम्ही बोलताना सुद्धा माझ्या अंगावर काटा आला ह्या घटना ऐकून, कारण खरंच मी दोन मुलींची आई आहे ऍक्च्युली.
हम्म.
माझी मोठी मुलगी दहावीत, छोटी मुलगी तिसरीत आहे. हे ऐकत असताना आई म्हणून अगदी काय वेदना होतात ना त्या फार वेगळ्याच असतात.
हम्म.
म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला अशा घटना ऐकल्यावर, कारण आई म्हणून काळजी वेगळी असते, त्यात अशा घटना झाल्यावर तो परिणाम आपला, असं नाही की ती मुलगी आणि तिची फॅमिली डिस्टर्ब होते, म्हणजे जे ज्या आया, ज्या ज्या मुली, ज्या ज्या महिला हे सगळं बघतायत ते प्रत्येक जणीची अवस्था तीच असते की काय हे प्रकार चाललेले आहे आणि आपल्या मग मुली आपण कुठं सोडायच्या आणि कुठं सेफ आहे. मग ह्या दृष्टीने मी बरेच वर्ष, मला वाटते आमच्या अकलूजमधल्या शाळा असतील, बाहेरच्या शाळा असतील, तर इथं पहिली ते चौथीपर्यंतच्या मुलींना अगदी गुड टच बॅड टच तुम्ही कशा पद्धतीत आई वडिलांना, कारण लहान मुलांना कळत नसतं मग अशा वेळेस त्यांना मी खूप प्रबोधन केलेलं आहे, डेमो दाखवले आहेत अशा मुलींना. असं करत असताना सुद्धा मला काही अनुभव समोर आलेले आहेत त्यावेळेस, की असं मी सांगितल्यानंतर काही मुलींनी येऊन आपल्या टीचर्सला गेल्यावर सांगितलं की ते मॅम सांगत होते तसं असं माझ्या बाबतीत झालेलं आहे आणि अशा गोष्टीही समोर म्हणजे अनुभव आलेले आहेत मला. सो हे प्रबोधन करणं खरंच गरजेचं आहे. आणि आई वडिलांना सांगाल किंवा मुलींना सांगाल तर माझ्या दृष्टीने तर प्रत्येक आई वडील आपल्या मुलीची प्रत्येक ती काळजी घेत असतो की जेणेकरून असे कुठलेही प्रकार होऊ नयेत.
हम्म. घेतच असतात.
पण एखादा प्रसंग असा होतो तर त्या बाबतीत काही लोकांना माझं हे बोलणं थोडंसं कडक वाटेल किंवा चुकीचंही वाटेल, पण माझं मत असं आहे असं मी सांगते.
हम्म.
मग ते कुणाला अगदी त्याच्यावर आक्षेप घ्यायचा असेल तर काही नाही, पण मला असं वाटतं की अशा लोकांना शिक्षा तर झालीच पाहिजे. पण जे लोक म्हणतात फाशी फाशी फाशी, मला असं वाटतं की फाशी ही शिक्षा फार छोटी आहे अशा गोष्टीसाठी माझ्या दृष्टीने. कारण की फाशी दिली काय झालं तर ती मुलगीला ज्यावेळेस ही सफर करत असते किंवा त्या मुलीवर तो प्रसंग ओढवतो त्यावेळेस त्या तो तिच्या एकटीवर होत नसतो, तर तिचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होतं तिचं.
हम्म. अख्ख्या कुटुंबावर.
म्हणजे तिचं त्या मुलीला जरी तुम्ही शिक्षा द्या काय करा, अख्खं जे डिस्टर्ब झालेलं कुटुंब असतं ते परत लवकर सावरत नाही, खूप वर्षोनवर्ष जाणार त्यांना सावरायला.
हम्म. सावरत नाही.
पण तुम्ही शिक्षा देत असताना त्या एका व्यक्तीला देते का बरं? माझी अशी इच्छा आहे की जर आपलीही मुलं आहेत, आपण त्यांना संस्कार देतो, सगळ्या गोष्टी शिकवतो, एकदा विचार करा की आपला मुलगा असं करू शकतो का एका मुलीच्या बाबतीत? नाही करू शकत. मग ती व्यक्ती जर करत असेल, ती कोणाचा तरी मुलगा आहे, कोणाचा तरी भाऊ आहे, तर निश्चितच मला वाटतं इथे कुटुंबही कुठंतरी थोडंसं जबाबदार आहेच आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तर मला असं वाटतं की जसं आता जी मध्ये पुण्यामध्ये केस झाली हिट अँड रनची, की ज्याच्या माध्यमातून त्याच्या कुटुंबाला किंवा त्याच्या आजोबांना अजूनही त्या आत्मा असं काहीतरी आहेच चालू.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मला असं वाटतं की ते नुसती गुन्हेगाराला शिक्षा न देता त्याच्या कुटुंबालाही याच्यामध्ये जर थोडंफार कडक कारवाई केली तर निश्चितच याला आळा बसेल की ती व्यक्ती विचार करेल की फक्त आपल्याला शिक्षा होत नाहीये, आपल्यामुळे आपल्या माघारी आपल्या कुटुंबालाही शिक्षा भोगावी लागणार आहे.
कुटुंबाला पण
कमीत कमी या विचाराने तरी थोडंसं ह्याच्यावर परिणाम पडेल असं मला वाटतं.
प्रबोधन होईल. निश्चितच.
माहित नाही याच्या हे किती मी बरोबर बोलते, पण मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये कुटुंब जबाबदार आहे. अगदीच मनाला लागणारा तुम्ही विषय बोलल्यामुळे थोडंसं <laughs> फारच फारच संतापदायक गोष्टी आहेत.
नाही नाही, अगदीच तो विषय खूपच संतापदायक ती गोष्ट आहे. आणि ते कुठे ना कुठे जेव्हा आपण एक आई म्हणून बोलतो, मी पण आई आहे, तुम्ही पण आई आहात, तर ते जास्त खोल आणि आतून येतं, साहजिक आहे.
हम्म. आई वडील बोलतो <chuckles> जास्ती आपल्याला आतून येतो थोडंसं.
आता आपण तुम्ही जे मध सुरुवातीला सांगितलं की तुम्ही कोविड नंतर एका वेगळ्या क्षेत्रात म्हणजे एक छान लेवल सामाजिक काम करत असताना एका ग्लॅमर क्षेत्रात तुमचं पदार्पण झालं, तर तो प्रवास कसा होता?
हो.
अ, कुठून सुरुवात झाली? एका म्हणजे एका ब्रँडसाठी फोटोशूट असेल किंवा मग ज्युरी म्हणून जाणं असेल, ही आवड आधीपासून होती, कशी पुढे वाढली की कॉलेजमधनापासून सुरुवात?
हम्म. आपण म्हणतो ना कॉलेज नाही, ऍक्च्युली कसं असतं ते लहानपणीपासूनच आपल्यामध्ये असतं असं थोडंसं, म्हणजे थोडंसं लहानपणीपासूनच फोटो क्लिक करणं हे करणं आवड होतीच.
हा.
त्यात कोविडमध्ये ती थोडीशी जास्ती झाली.
हा.
ऍक्च्युली कॉलेजमध्ये असताना इकडे असताना आपण करतच असतो आपल्या गॅदरिंगच्या माध्यमातून याच्यातून.
हो.
परत ते थोडंसं लग्न झाल्यावर रुटीन बसतं, पण कोविडच्या माध्यमातून एक संधी परत ती कला आपली बाहेर येते असं झालं थोडंसं. मग थोडंसं रील्स करणं हे करणं त्या माध्यमातून ब्युटी पेजंट्स काही चालू झाले, काही जणांकडून असे सहजच ऑफर आले.
हम्म.
का तर मी बऱ्याचशा शाळांमध्ये गॅदरिंग्समध्ये जज म्हणून ह्याच्यामध्ये बसत होते ऑलरेडी आमच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यातूनच मग ते ब्युटी पेजंट्सचे काही ऑफर्स यायला लागले. मग तिथे ज्युरी म्हणूनच मी काम पाहिलं.
हा.
खरं तर मी मॉडेलिंग म्हणून स्वतः पार्टिसिपेंट म्हणून कधीच भाग घेतलेला नाही, पण डायरेक्टली जज म्हणूनच काम केलेलं आहे. का तर माझा आधीचा अनुभव खूप मोठा जजिंगचा होता.
हम्म.
मग बऱ्याचशा ब्युटी पेजंट्सला जज म्हणून काम पाहिलं. ते पाहत असतानाच ॲक्च्युली शूटच्याही ऑफर्स यायला लागले, कारण की जज म्हणून ज्यावेळेस तुम्ही पेजंट्सकडे जाता तेव्हा बरेचसे तिथं ब्रँड्स असतातच, ज्वेलरी किंवा अटॅच असतात तिथे.
हम्म. हम्म.
ऑफर्स आले, प्रयत्न आवड म्हणून मी प्रयत्न केला, आवडलं ते लोकांनाही आवडलं.
पहिला शूटचा अनुभव कसा होता? कारण वेगळं क्षेत्र असतं, लाईट कॅमेरा ऍक्शन.
हो,
एक आपण अगदी सर्वसामान्य कुटुंबातून येतो आणि आपलं फील्ड पूर्ण वेगळं असतं. जरी आपण इकडे काम करत असलो तरी ते एक वेगळा पूर्ण चेंज होऊन जातो. मग तो पहिला एक्सपिरियन्स जेव्हा आपण शूट करतो तेव्हा कसा होतो?
भीती होतीच. ॲक्च्युली माझी तयारीच नव्हती मानसिकता. म्हणजे मला बरेच वर्ष ऑफर्स येत होत्या शूटच्या, शॉर्ट फिल्मच्या, बऱ्याचशा.
हम्म.
म्हणजे अगदी माझे एक मित्र पण आहेत याच्या डायरेक्टर क्षेत्रामध्ये, दहा वर्ष माझ्या मागे लागले, कर कर.
हम्म.
फायनली तेच म्हणायला लागले आणि सगळ्यांना सांगायला लागले, कुणी हिला विचारू नका, ही काय करणार नाही.
हम्म.
म्हणजे एवढी भीती, कारण मी कॅमेरासमोर बोलता येईल का, किंवा मी तेवढी बोल्ड आहे का.
हम्म.
म्हणजे एखाद्या ठिकाणी एक लाख लोकांसमोर किंवा हजारो लोकांसमोर स्पीच करणं वेगळं आणि कॅमेऱ्यासमोर एका व्यक्तीसमोर थोडंसं ऍक्टिंग करणं वेगळं राहतं.
बोलणं वेगळं. बोलणं.
पण ते धाडस केलं थोडंसं. त्याच्यामध्ये खंबीर सपोर्ट माझ्या मिस्टरांचा आहे, नवऱ्याचा, की बाबा तू कर ना, एक तरी कर, अनुभव घे.
निश्चित.
त्यांनी खूप असं पुश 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 केलं, त्याच्यामुळं मग थोडंसं केलं, छान शूट झालं. सर्वात प्रथम तर मी रांका ज्वेलर्सचं, तुमच्या पुण्यातलं शीतल रांका मैत्रीण असल्यामुळं तिचं केलं ज्वेलरीचं.
हम्म.
मग तिथून सुरुवात झाली आणि मग आता अगदी फुल कॉन्फिडन्सनी करते.
सुरुवात झाली. कारण तुमचं इन्स्टा चेक केलं त्यावेळी ते अगदी देखणं दिसलं, त्यामुळे त्या अँगलनी विचारतेय.
<laughs>
अ, ज्यावेळी तुम्ही शूट म्हणजे कसं पहिल्यांदा ज्यावेळी तुम्ही कॅमेरा फेस करता किंवा तो ठरवता त्यावेळी मग त्याच्यानंतरचा जो प्रवास सुरू होतो तो कसा असतो? काय काळजी घ्यावी लागते किंवा काय काय तुम्ही विशेष काही केलं का?
हां, खरं तर आपण म्हणतो ना की आपल्याला सगळ्या महिला पण मला हे प्रश्न विचारत असतात ज्यावेळेस मी जाते तेव्हा, की तुम्ही काय करता किंवा डायटिंग विशेष करता का किंवा काय.
हम्म.
तर ॲक्च्युली खाण्यापिण्याचं डायटिंगपेक्षा पण माझ्या मते मी फिजिओथेरपी सुद्धा आहे जे प्रोफेशन आहे, तर त्यांनी मी असं सांगते की एक तर normal exercise, normal diet, healthy diet, जे काही खावा ते लिमिटमध्ये खावा, हेल्दी खावा आणि सगळ्यात मोठं म्हणजे आनंदी राहावा, खुश राहावा.
हो, हो. हम्म. हेल्दी येस.
जितके तुम्ही आतून आनंदी राहाल, सगळी टेन्शन एका बाजूला आणि आनंदी राहावा, खुश राहावा. तो जो ग्लो तुमच्यामध्ये येत असतो तो वेगळा असतो.
हम्म.
आणि हे करत असताना खरंच मेंटेन करावं लागतं की कुठेतरी आपण कधी कधी सणवार आले की एक्स्ट्रा खाल्लं जातं किंवा वजन होतं.
हा तो.
मग मी थोडंसं व्यायाम करतेच, जिम वगैरे, पण फार एक्स्ट्रीम लेवलवर करेन, एक्स्ट्रीम प्रिकॉशन घेईन असं काही नसतं, कारण माझं ते फुल टाइम प्रोफेशन नाही.
हम्म. हम्म.
सगळा माझा जास्ती फोकस सामाजिकमध्येच असतो.
चालू असतं त्याच्या.
पण एक वेगळा अनुभव या निमित्ताने तुम्हाला
आणि आवड सुद्धा असल्यामुळे थोडंसं करते थोडं मनापासून. आणि अनुभव असा की स्क्रीन टेस्टिंगमध्ये मी पहिलं माझं शूट केलं त्यावेळेस त्यांना मी कंपल्सरी असं सांगितलं की मी स्टुडिओमध्ये नाही शूट करणार, थोडंसं अनसिक्युरिटीमुळे.
हम्म.
मग त्या व्यक्तींनी लिटरली त्यांच्या घरी सगळा सेटअप तयार केला, जिथं त्यांची बायको आहे किंवा ते फॅमिली मेंबर्स आहेत, मग त्यांच्यासमोर मी शूट वगैरे केलं.
हम्म. सॉरी. शूट केलं. मुळात एक सर्वसामान्य म्हणजे आता तुम्ही या क्षेत्राशी काम करता किंवा इतक्या तुम्ही सगळ्या ब्युटी कॉन्टेस्टच्या तुम्ही जज म्हणून काम केलं, अगदी लंडनपर्यंत केलंय, तर एक सर्वसामान्य स्त्री पण तिच्या रोलमध्येच वावरत असते.
हो.
तर काय तिलाही जेव्हा एक कॉन्फिडन्सनी वावरायचं असतं, कारण कुठेतरी कधीतरी कोणालाही लो फील होतं, पण तो जो कॉन्फिडन्स तिला बिल्डअप करायचा असतो किंवा तो कॉन्फिडन्स तुम्हाला रॅम्प वॉक करणाऱ्या स्पर्धकांमध्ये कशा प्रमाणे दिसतो आणि त्या एक सर्वसामान्य स्त्रीमध्येही कशा प्रमाणे दिसतो, म्हणजे कसं त्यांनी ते मॅनेज?
हो. खरं सांगू का तुम्हाला, मी आतापर्यंत जेवढे पेजन्स झाले ते ब्युटी पेजन्स असे होते की जे सर्वसामान्य महिलांसाठी आहे.
हम्म.
आता मी माझा अनुभव सांगायचं म्हटलं तर मी महाबळेश्वरला पहिल्यांदा घेतलं मिस मिसेस महाबळेश्वर, मिस आणि मिसेस महाबळेश्वर.
हम्म.
महाबळेश्वरमध्ये आज तागायत ज्या महिला घरातून कसल्याच साडी सोडून बाहेर नाही पडलेल्या त्यांनी रॅम्प वॉक केलं.
हम्म. हम्म. अच्छा.
म्हणजे आदल्या दिवशी मी ज्यावेळेस तिथं गेले कार्यक्रमाला, सगळा गोंधळ झाला होता, भाग सगळ्यांनी घेतला होता, कोरिओग्राफरला भंडाळून सोडलेलं होतं की आम्ही कसं करणार आहे.
हम्म. हा.
दुसऱ्या दिवशी हे होता.
हम्म.
मी तिथं गेले, त्यांना फक्त सांगितलं फुल कॉन्फिडन्समध्ये करा, तुमच्या बॉडीकडे कोण बघणार नाहीये, कशाकडे बघणार आहे, तुमचा जो कॉन्फिडन्स आहे तो फार महत्वाचा आहे.
हम्म.
त्यांना थोडंसं समजावून सांगितलं. पण खरंच म्हणजे मला विशेष वाटतं की महिलांमध्ये ते गुण असतात बरं का.
असतातच.
असं काही नाहीये की एका मॉडेलमध्ये ते साधारण बाईमध्ये नसेल किंवा घरगुती लेडीजमध्ये जी घरी का असते आपल्या तिच्याकडे नसेल, असं मला कधीच वाटलं नाही.
हम्म. हम्म.
जो कॉन्फिडन्स मी मॉडेल्समध्ये बघतो तोच कॉन्फिडन्स मी घरातल्या महिलांमध्येही पाहिला.
येस, आपण खरंय.
आणि हेच खरं आहे, म्हणजे त्यांना थोडंसं बूस्ट करण्याची गरज असते आणि महिलाच महिलांना करू शकतात हेही मला खात्री आहे.
अगदीच आपण नवरात्राच्या निमित्ताने गप्पा मारतोय आणि मी सुरुवातीला म्हटलं तसं प्रत्येक स्त्रीच आपापल्या क्षेत्रामध्ये, आणि जी क्षेत्रात नाही पण ती प्रत्येकच स्त्री एक तर ती मल्टी मीडिया मॅनेजमेंट सगळं स्त्रीला जमतं, ती घर सांभाळते, मुलं सांभाळते, ऑफिस सांभाळते, जी घरी सांभाळते ती पण मल्टीटास्किंग करते.
<laughs> हो, असते सगळं. हो.
अशा सगळ्या स्त्रियांबद्दल आपण बोलतोय आणि तुमच्यासारख्या ज्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतायत त्यांच्याबद्दलही आपण बोलतोय. नवरात्राच्या निमित्ताने या सगळ्या आपल्या मैत्रिणींना नेमकं काय सांगाल जे तुमच्या रिलेटेड आहे, की एक तर आरोग्याच्याही रिलेटेड असेल आणि तुम्ही ज्या ग्लॅमर क्षेत्रात काम करताय त्यातला एक कॉन्फिडन्स हा मॅटर घेऊनही तुम्ही नेमकं काय सांगाल?
खरं तर तुम्ही आधी सुरुवातीला म्हणला की हे मल्टीटास्किंग मल्टीटास्किंग असतं महिलांचं, तर माझंही खरंच मल्टीटास्किंग असतं. म्हणजे घरी मुली, दोन मुली, त्यात सासरे आहेत, सासरे डॉक्टर आहेत, मिस्टर डॉक्टर आहेत. सगळ्यात आधी म्हणजे की माझ्या घरचा सपोर्ट आहे सगळ्यात जास्त माझ्या मुलींचा आहे की माझ्या एवढ्या दोन लहान मुली असून सुद्धा मम्मा कुठेही जाते, काय करते, without their support I can't be here actually.
हम्म. actually
इवन त्यांनी जर समजून नाही घेतलं की माझी मम्मी आज बाहेर जाते, मला मम्मीच हवी जवळ, तर नाही. तर खरंच तर त्यांचं दोघींचं कौतुक आहे की त्या दोघींना एकमेकींना सांभाळून घेतात. त्यानंतर माझे सासरे जे ओपीडी फुल टाइम, ज्यावेळेस पण मला इथं दिवसभर बाहेर यायचं असतं ते दिवसभर माझ्या मुलींच्या इथं ओपीडी सोडून थांबतात, मुलींना पाहतात. आणि मिस्टर जे मला जेव्हा सपोर्ट लागेल तेव्हा सतत माझ्या चोवीस तास नाही म्हणलं तरी खंबीर बॅकबोन म्हणतो तो आहेत. आई वडील म्हणजे माझ्या आयुष्यात तर तुम्ही म्हणाल तर जेवढे काही लहानपणीपासून पुरुष आणि फॅमिली मेंबर्स आले, स्पेशली पुरुष वर्ग जो आला तो खंबीर असं सपोर्टिव्ह होता.
हां.
भाऊ असो, चुलते असो, वडील असो, आजोबा असो, लग्नानंतर सासरे असो, मिस्टर असो. सो तो सपोर्टमुळेच मी इथपर्यंत आपण हा स्ट्रगल करू शकतो.
हं.
आणि महिलांना आणि मुलींना मला हेच सांगायचंय की आपण जो म्हणतो की आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही की पुरुष प्रधान संस्कृती वगैरे अशी सगळीकडेच परिस्थिती नाही, माझ्या नजरेत तरी नाहीये, काही ठिकाणी आहे अपवाद. तर महिलांनी खरंच त्यांच्या आतमध्ये जे काय टॅलेंट असेल, काही असेल, अगदी थोडी का होईना समाजासाठी त्यांनी बाहेर पडावं, थोडी मदत करावी, आपल्या आरोग्यासाठी करावं. मी म्हणते चार महिलांना तुम्ही जमवून त्यांच्यासाठी नाही केलं तर कमीत कमी स्वतःच्या आरोग्यासाठी, स्वतःसाठी तरी तुम्ही थोडासा विचार करा. किंवा ह्या गोष्टींचं कुठलीही गोष्ट जर तुम्हाला झाली असेल, अगदी आजाराची सुरुवात असेल त्याच वेळेस तुम्ही डॉक्टरांकडे जावा, कन्सल्ट करा. ज्यावेळेस गोष्ट छोटीच असताना तुम्ही दाखवता ते गंभीर स्वरूप घेत नाही आणि खरंच तुम्ही मोठ्या कुठल्या तरी आजारापासून किंवा गोष्टीपासून तुम्ही वाचू शकता. तर हेल्दी जगा, हेल्दी खाणं खावा.
राहा आणि आनंदी राहा.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कितीही एक्सरसाइज नाही जमली तर ॲटलिस्ट दिवसभरामध्ये पाच ते दहा मिनिटं तुम्ही एक रन केला, वॉक केला, चाललात तरी चालेल, पण एक्सरसाइज करा.
<laughs>
निश्चितच मी सांगेन. आणि thank you so much मला इथं बोलवलं तुम्ही <laughs> याबद्दल.
Thank yes. Thank you Shraddha, तुम्ही आलात आणि एवढं छान मार्गदर्शन आमच्या सगळ्या श्रोत्यांना केलं, प्रेक्षकांनाही केलं. मुळात तुम्ही जर आनंदी राहिलात आणि तुमच्या आरोग्याला प्रायोरिटी दिली तर सगळेच प्रश्न आपोआप सुटतील, असंच या सगळ्या गप्पांमधनं, निष्कर्षातनं समोर येत आहे. या अशाच अनेक मुलाखती बघण्यासाठी bakhar लाईव्हला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.